एका भाऊने आपल्याला कमेंट केली होती की त्यांच्या घरी 10 शेळ्या आहेत आणि कमीत कमी खुराकामध्ये खर्च करून जास्त उत्पन्न त्यांना घ्यायचं आहे. तर त्यावरच आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. आता 10 शेळ्या म्हटलं तर 10 शेळ्याची वर्षाची पिल्लं 40 होतात, बरोबर. एका शेळीला 2 पिल्लं तर वर्षाची जवळ आसपास 40 पिल्लं होतात. आणि 10 शेळ्या म्हटलं तर त्यामध्ये एक नरही येतो, म्हणजे बोकड येतो, बरोबर. म्हणजे जवळ आसपास 51 शेळ्यांचा आपण बजेट काढणार आहे वर्षाचं, आणि तेही कमीत कमी खुराकामध्ये, बरोबर. आता कमीत कमी खुराकामध्ये आपण पहिल्यांदा घेतलेली आहे मका. आता मका म्हणजे जवळ आसपास तुम्हाला 10 क्विंटल मका घ्यायचा आहे. मक्याचा भाव आहे जवळ आसपास 2500 रुपये क्विंटल, बरोबर. 2500 रुपये क्विंटल म्हटलं तर 10 क्विंटलचं जवळ आसपास 25,000 रुपये होतात. आणि 10 क्विंटल तुम्हाला गहू घ्यायचा आहे. जवळ आसपास गव्हाचं 30,000 रुपये 10 क्विंटलचं होतात, म्हणजे 3,000 रुपये क्विंटल आहे, तर 10 क्विंटलचं जवळ आसपास 30,000 रुपये होतात. 30 आणि 25 किती झालं, जवळ आसपास 55,000 रुपये हे खुराकावरती तुमचा खर्च होणार कमीत कमी. आणि उत्पन्नही तशा चांगल्या प्रकारचं तुम्हाला भेटून जाणार ह्यामध्ये. आणि आणखी तुम्हाला थोडा खर्च लागणार आहे तो म्हणजे एक लिव्हर टॉनिक जवळ आसपास 5,000 रुपयाचं पकडावं लागेल. आता म्हणजे 5,000च नाही, लिव्हर टॉनिक नाही, 5,000 रुपये टोटल खर्च पकडायचा आहे, बरोबर. तर 5,000मध्ये तुम्हाला काय काय येऊ शकतं, तर जवळ आसपास 5 लिटर लिव्हर टॉनिक येऊ शकतं, 5 लिटर कॅल्शियम येऊ शकतं आणि जवळजवळ 2 ते 2.5 लिटर तुम्हाला जंताचं औषध येऊ शकतं, बरोबर. आता हे 5,000मध्ये तुम्हाला पकडायचं आहे, म्हणजे 55,000 रुपयाचा खुराक, बरोबर, आणि 5,000 रुपयाचं हे औषधं, असं तुम्हाला 60,000 रुपये तुमच्या खिशामध्ये खुराकाला पाहिजेत वर्षाचं. ह्यामध्ये वर्षाचा खुराक होतो. हा खुराक आहे जवळजवळ 40 पिल्लांचा, 10 शेळ्यांचा आणि एका बोकडाचा, बरोबर. आता ह्यामध्ये तुम्ही शेळ्यांना खुराक कधी द्यायचा आहे, तर शेळ्या यायला झाल्यानंतर थोडा कमी कमी द्या. शेळ्या येल्यानंतर तुम्ही सकाळ पासाभर मका ठेवा आणि संध्याकाळ पासाभर मका ठेवली तरी चालून जाईल, किंवा सकाळचा वन टाईम एकदा ठेवला तरी पण चालून जातो, बरोबर. फक्त दुधाच्या शेळ्यांनाच ठेवा, शक्यतो शेळी व्यायच्या आधी म्हणजे पिल्लं व्हायच्या आधी देऊ नका खुराक. शेळीला पिल्लं झाल्यानंतरच शक्यतो तुम्ही सकाळचा खुराक देऊ शकता, बरोबर. आता हा खुराक तुम्हाला सुरूच्या एक 1.5 महिन्यापर्यंत ते 1.75 महिन्यापर्यंतच हा सुरूचा खुराक तुम्हाला फक्त शेळीला द्यायचा आहे. मका फक्त शेळीला द्यायचा आहे. आता जे शेळीची पिल्लं आहेत त्या पिल्लांना तुम्हाला जो खुराक द्यायचा आहे तो गहू द्यायचा आहे. आता तो गहू तुम्ही कसा द्यायचा आहे तर बरेच लोक अखंड गहू देतात, तर अखंड गहू द्यायचा नाही. गहू फक्त तुम्ही दळून गिरणीतून दळून बारीक घ्या, बरोबर. जसं आपण चपातीला वगैरे पीठ घेतो तर तशा पद्धतीने दळून घ्या आणि त्यामध्ये मग तुम्ही नॉर्मल असं पिठाचं गोळं करून म्हणजे बरोबर असं जसं की टाळ्याला वगैरे चिटकून असं म्हणजे सुक्का जसा होतो तशाच पद्धतीने कमी पाणी वापरून तुम्ही ते शेळ्यांच्या पिल्लांना रोज सकाळ सकाळ ते गोळे चारू शकता, म्हणजे त्या गव्हाच्या पिठाचे. आता हे जवळपास शेळीच्या पिल्लाला किती दिवस चारू शकता तर जवळजवळ 3 ते 4 महिन्याचं बजेट आहे. 3 ते 4 महिने तुम्ही व्यवस्थितपणे हा खुराक शेळ्यांच्या पिल्लांना देऊ शकता, बरोबर. आणि त्यानंतर 3 ते 4 महिन्यानंतर तुमची त्या पिल्लांची विक्री चांगल्या पैशाने होऊ जाते. आता तुम्ही म्हणताल 10 शेळ्यामध्ये एवढा 60,000 रुपयाचा खुराक आणि मग आपल्याला प्रॉफिट कसं भेटणार आणि काय भेटणार, तर जवळ आसपास 10 शेळ्याची 40 पिल्लं होतात. 40 पिल्लामध्ये 10 पिल्लं तुमची नाहीत असं धरून चला तर तुम्हाला 30 पिल्लांचे पैसे हातामध्ये येतात. आणि आपण जो 60,000 खर्च धरलेला आहे तो फक्त 6,000 रुपयाने जर 10 पिल्लं विकली तरी तुमचा खर्च जवळ आसपास निघून जातो, म्हणजे खर्च काही राहत नाही, बरोबर. आणि तुम्हाला दुसरी एक गोष्ट सांगायची झाली तर काय होतं की आता बरेच लोकं म्हणतात 60,000 रुपये एवढा खर्च, 60,000 रुपये तर बरेच काही प्रकारचे खुराक येतात, जसं की खपरी पेंडीत येईल, गोळी पेंडी येईल, सरकी पेंडी येईल, बरंच काही. तर तुम्हाला एक सांगतो, जसं की गव्हामध्ये आणि जे मका असते त्या मक्यामध्ये जे आहार भेटतात, मका काम करत असते दूध वाढवण्यासाठी, तर जे गहू आहे ते गहू तब्येत सुधारण्यासाठी किंवा वजन वाढवण्यासाठी काम करत असते आणि कमीत कमी पैशामध्ये तुम्हाला जास्त म्हणजे क्वांटिटी भेटते, तर हाच भेटतो. जवळ आसपास तुम्हाला म्हणजे धरून चाला 55,000 रुपयाचा आपण खुराक पकडलेला आहे आणि 55,000 रुपयेमध्ये तुम्हाला 20 क्विंटल म्हणजे 2 टन खुराक भेटतो. विचार करा, 2 टन कशाला म्हणतात, बरोबर. 2 टन तुम्हाला खुराक भेटतो या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे 5,000 आहे त्या 5,000मध्ये जसं की कॅल्शियम भेटतं आहे किंवा जसं की लिव्हर टॉनिक भेटतं आहे, जंताचं औषध भेटतं आहे. आणि त्या 5,000मध्ये जसं की तापाच्या गोळ्या किंवा जुलाबाच्या गोळ्या, जसं की बऱ्याच काही अशा गोळ्या पण तुम्हाला वर्षाच्या त्यात येतील त्या 5,000मध्ये, बरोबर. वर्षभर तुम्हाला म्हणजे तुमच्या शेडवरती किंवा फार्मवरती ज्या गोळ्या लागणार आहेत त्या आजाराच्या, त्या गोळ्याही सहजासहजी त्या 5,000 रुपयामध्ये भेटून जातील तुम्हाला, बरोबर.
तर अशा प्रकारे म्हणजे नियोजन असतं. आता तुम्हाला ह्यामध्ये टोटल 60,000 रुपये वर्षाचा खर्च येणार आहे आणि ह्यात तुम्हाला जास्त आणखी जर थोडंफार पैसे वाढले, जर तुमच्या जर प्राणी आजारी पडलं, जसं की सलाईन वगैरे ह्या लावायचा जर झालं, तर मग तुम्हाला 500, 1000, 1,500 रुपयाची झळही लागणार आहे, म्हणजे एक्स्ट्रा तुमचा खर्च होणार आहे. पण शक्यतो काही असा आजार वगैरे येत नाहीत, कारण का शक्यतो तुम्ही लसीकरण ती व्यवस्थितपणे करून घ्या. तर लसीकरण केल्यानंतर तुमचं नॉर्मल ज्या गोळ्या असतात, जसं की तापाच्या वगैरे, जुलाबाच्या, बरोबर, तर त्या गोळ्यावरती तुमचं व्यवस्थितपणे शेळ्या होऊन जातात. असं काही म्हणजे अडचण येणार नाही. जर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या अडचण येत असेल किंवा आजाराविषयी माहिती पाहिजे असेल किंवा कसं ट्रीटमेंट करायचं काय असं घरगुती माहिती पाहिजे असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, बरोबर. हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.